आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
चोराचा पाठलाग करताना पोलीस गाडी पलटी झाल्याने पोलीस बालबाल वाचल्याची घटना आज मध्यरात्रीनंतर घडली आहे. पोलीस पाठलाग करीत असताना आरोपी आपली स्विफ्ट डिझायर सरळ एम एस सी बीच्या पोलला धडकली. त्यानंतर हा थरार थांबला. चाळीसगाव परिसरात चोर आलेत अशी माहिती मिळताच गस्तीवरील पोलिसांनी आपला मोर्चा वळवला. मात्र पोलिसांना गुगारा देऊन वाहन भरधाव रोडने चाळीसगावकडे सरकले. भडगाव पोलीस, चाळीसगाव पोलीस अशा गाड्या पाहून चोरांचे गाडीवरून नियंत्रण सुटलं आणि ते एम एस ई बीच्या पोलवर धडकले. मागे असलेले भडगाव पोलिसांचे वाहन, त्यातील कर्मचारी मोहन पाटील, संदीप सोनवणे, किरण पाटील होते. यावेळी अनियंत्रित झाल्याने ते पलटी झाले. त्यातील पाठलाग करणारी पोलीस किरकोळ जखमी झाले आहेत. तिघे आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे इंधनने भरलेली कॅन मिळून आले. त्यावरून ते डीपी ऑइल आणि डिझेल चोरी करत असावेत असा कयास लावला जातोय. कारवाईसाठी स्वतः पोलीस निरीक्षक संदीप पाटील, समाधान पाटील, आशुतोष सोनवणे, भडगाव पोलीस मनोहर पाटील, संदीप सोनवणे, किरण पाटील हे पाठलाग करीत होते. कीर्तिवीर लाईव्हसाठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.